आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये आरोग्य विभागात खोटी कागदपत्रे देऊन नोकरी मिळवलेल्या सफाई कामगाराची चौकशी होऊन कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ तिसरी आख मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. अनुकंपा तत्वाखाली नोकरी मिळवलेल्या संभाजी शिवाजी खवळे याची चारित्र्य पडताळणी अधिकाऱ्यांनी गांभीर्याने पाहिली नसल्याचा संतोष कांबळे यांचा लिखित स्वरूपात आरोप आहे. कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये सन दोन हजार चोवीसमध्ये संभाजी शिवाजी खवळे हे आरोग्य विभागात अनुकंपा तत्वावर नोकरीस लागले. कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार सतरा साली भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे तेवीस, तीनशे पंचवीस, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये अठ्ठावीस जानेवारी रोजी या कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा नोंद आहे. त्या कर्मचाऱ्याने नियुक्तीवेळी हा गुन्हा लपवून ठेवला आहे. त्यातच सेवेदरम्यान कोणत्याही प्रकारची माहिती प्रशासनाला दिलेली नाही. यासंबंधी मुख्याधिकारी कुर्डुवाडी नगर परिषद प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी माढा विभाग कुर्डुवाडी, पोलीस निरीक्षक कुर्डुवाडी व उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा विभाग तसेच पोलीस अधीक्षक यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील या बाबतीत अधिकाऱ्यांनी दखल न घेता चुकीच्या पद्धतीने सेवा प्रविष्ट झालेल्या व्यक्तीस जणू अभय देण्याचे काम केले आहे. त्या व्यक्तीचे चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणी पत्राची मागणी केली आहे. त्या व्यक्तीच्या चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणीची मागणी केली आहे. उपरोक्त कार्यालयांनी सदरचे प्रमाणपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली आहे. सदर बाबतीत महाराष्ट्र सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी आणि प्रशासकीय नैतिकतेचे उल्लंघन झाले आहे. या प्रकरणाची संबंधित कर्मचाऱ्यावर योग्य त्या सक्षम अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून कारवाई करावी अशी उपोषणकर्ते संतोष कांबळे यांची मागणी आहे. या निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त पुणे विभाग, लोकायुक्त मुंबई, सचिव नगर विकास मंत्रालय मुंबई आणि पोलीस महासंचालक मुंबई यांना पाठवण्यात आल्याचे तिसरी आख मानवाधिकार संघटन जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी म्हटले.
दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी उपोषण अ, जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहे. मी मा ह्युमन राईट्स तिसऱ्या मानवाधिकार संघटनेचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष संतोष कांबळे उपोषण करता. उपोषणास बसण्याचं कारण, गेली दोन महिने झाले पोलीस स्टेशन व नगर परिषदचे नगर परिषदेशी कागदोपत्री व्यवहार केला असता पोलीस स्टेशनमध्ये नगर परिषदमधील आरोग्य सफाई कर्मचारी यांनी खोटी कागदपत्र सादर करून गेली एक ते दीड वर्ष झाले अनुकंपात भरती केलेली आहे त्यांची खोटी कागदपत्रे सादर करून आणि त्याच्यावरती दोन हजार सतरामध्ये गुन्हा दाखल आहे. त्याच्या आमच्याकडे एफ I Archi copy व कोणते कोणते कलम आहेत हे पूर्ण कागद आहेत आमच्याकडं. तरी आम्ही कुल कुर्डवाडी पोलीस स्टेशनला अ, त्यांच्या पडताळणी प्रमाणपत्रासाठी जो अर्ज दिला होता त्या अर्जावर आम्हाला फक्त चार अ, त्यांनी एफ I Archi copy व कलम एवढे दोनच कागदपत्र दिले आणि आम्ही चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राची मागणी केली असता आम्हाला उडाउडीची उत्तरं देण्यात आली आहे. आणि जर यांनी पडताळणी प्रमाणपत्र त्या व्यक्तीला दिलं नसेल तर त्यांनी नगरपालिकेमध्ये त्याची अ, नियुक्ती कशी काय केली आणि जर प्रमाणपत्र नसेल तर नियुक्ती कशी झाली आणि प्रमा प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र कुणी दिलं, हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत मी उपोषणाला इथे बसणार आहे.